इलेक्शन सुरू होतं त्यावेळेस सरकारने प्रमुख मागणी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होती की आम्ही आमचं सरकार आल्यानंतर ताबडतोब आल्याबरोबर आम्ही कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आज महाराष्ट्रामध्ये दिवसाला सात आत्महत्या ही शेतकऱ्याच्या होते आणि त्याचबरोबर शेतकऱ्याच्या आत्महत्या होत असताना आज शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा असेल तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचवीस हजार कोटीची आवश्यकता आहे. परंतु हे शासन पंचवीस हजार कोटी शेतकऱ्याला देऊ शकत नाही. परंतु समृद्धी महामार्ग असेल किंवा इतर प्रकल्प असतील तिथे अमाप पैसा देऊ शकतो, परंतु यांना शेतकऱ्याची किंमत राहिली नाही. त्याच्यामुळेच आमचे नेते रा- राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर साहेबांनी पूर्ण महाराष्ट्रभर एका दिवशीच छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक आंदोलन पुकारलेलं आहे व धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. याच्यामार्फत आमची सर्वांना एकच मागणी आहे, सरकारला एकच मागणी आहे, या फसवणूक सरकारला एकच मागणी आहे की त्वरित आपण जे शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं की तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार आहेत आणि कोरा करणार म्हणजे कोरा करणारच आहेत असं आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाची पूर्तता आपण त्वरित करावी व दिलेला शब्द खरा करून दाखवावा. शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा आपण करून दाखवावा. धन्यवाद.